बहुप्रतीक्षित कोस्टल रोड प्रकल्पातील वरळी ते मरीन ड्राईव्ह अशा एका मार्गिकेचं आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि इतर मान्यवर उपस्थित होते. मुंबईकरांना कोस्टल रोडच्या या मार्गिकेवरून मंगळवारपासून प्रवास करता येणार आहे. पण सध्या आठवड्यातील पाच दिवस सकाळी आठ ते रात्री आठ या वेळेत ही मार्गिका खुली असणार आहे. तर शनिवार आणि रविवार या मार्गिकेवरील वाहतूक पूर्णपणे बंद असणार आहे. वरळीपासून ते मरीन ड्राईव्हच्या दिशेने जाणारी मार्गिका खुली करण्यात येणार आहे. या मार्गिकेमुळे पाऊण तासाचा प्रवास आता अवघ्या पंधरा मिनिटात करणं शक्य होणार आहे. कोस्टल रोडमुळे पाऊण तासाचा प्रवास दहा ते पंधरा मिनिटात होणार असल्याने लाखो मुंबईकरांना दिलासा मिळणार आहे. एकूण दहा पूर्णांक अठ्ठावन्न किलोमीटर लांब असलेला मुंबई किनारा रस्ता प्रकल्पासाठी चौदा हजार कोटी रुपये खर्च करण्यात आलेला आहे. या प्रकल्पात भरणीवरील रस्ते, पूल रस्ते यांचा समावेश आहे. कोस्टल रोडला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव देखील देण्यात आलंय. तसंच संपूर्ण रस्ता टोलमुक्त असणार असल्याची चर्चा व घोषणा आधीच करण्यात आली होती.